मन ज्योति तन ज्वाला हिम्मत है हिमाला जनगण का अधिनायक तू है सबका रखवाला. जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू सरकार तू.
सांगली जिल्ह्याचे दमदार युवा खासदार, सर्वसामान्यांचं लोकप्रिय नेतृत्व, दिल्ली लोकसभेचा दणकेबाज आवाज, माननीय खासदार विशालदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय खासदार विशालदादा पाटील प्रेमी विटा तसेच खानापूर तालुका काँग्रेस पक्ष, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.